Marine Drive, Churchgate. अशा तऱ्हेने आहे मुंबई. The Oberoi Tower, the N C P A, Trident hotel, हा मधला इंडियन एक्सप्रेस टॉवर, हे इंडिया टॉवर आणि हे आपले नरिमन पॉईंटची चौपाटी आणि ते पुढे तिकडे आहे गिरगाव चौपाटी तिकडे. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज जरा सांगा. आता संध्याकाळचे वाजलेत साडेतीन, त्यामुळे क्राऊड नाही आहे. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला असेल, चांगला वाटला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी, मुंबईचा फिरण्याचं एकमेव ठिकाण नरिमन पॉईंट, चर्चगेट. समुद्र शांत आहे, गर्दी नाही आहे. अशा तऱ्हेने चला आता जाऊया. समोर आहे ट्रायडनची ला लॉबी, ट्रायडन हॉटेलची लॉबी आहे. छोटासा व्हिडिओ, चला.